खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता: जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत VITA उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल प्रथम, तहसीलदार योगेश्वर टोंपे द्वितीय, तर विक्रमसिंह पाटील मुख्याधिकारी VITA नगरविकास विभागात प्रथम आल्याबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते SANGLI जिल्हा गतिमानता उत्कृष्ट अधिकारी पुरस्कार 2024-25 हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र दिनानिमित्त SANGLI जिल्हा गतिमानता उत्कृष्ट अधिकारी पुरस्कारांच्या वितरणामध्ये VITA उपविभागाचा डंका वितरण समारंभ पार पडलाय. हा पुरस्कार जिल्ह्यातील विविध प्रशासकीय गटांमधील अधिकारी कर्मचारी यांचे कार्यक्षमता, कार्यपद्धती, नवोन्मेषी उपक्रम आणि गतिमान प्रशासनाच्या आधारावर देण्यात आलाय. पुरस्कार वितरण सोहळा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या शुभ हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे पार पडलाय. या कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी गटात डॉक्टर विक्रम बांदल, उपविभागीय अधिकारी VITA यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. त्यांच्या कार्यकाळात VITA उपविभागात प्रशासनाच्या विविध बाबतीत लक्षणीय सुधारणा करण्यात आल्या असून लोकाभिमुख कामकाज, महसूल वसुली, शासकीय योजना प्रभावीपणे राबवणे, दुर्लक्षित घटकांना जातीचे दाखले देऊन मुख्य प्रवाहात आणणे तसेच तातडीच्या कामकाजात घेतलेली कार्यक्षमता यांची दखल जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. त्यांनी विकसित केलेल्या पारदर्शक आणि उत्तरदायी कार्यप्रणालीमुळे जनतेचा विश्वास वाढलाय. त्याचप्रमाणे तहसीलदार गटात योगेश्वर टोंपे, तहसीलदार VITA यांना द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यांच्या कार्यकाळात महसूल विभागाच्या विविध योजनांची अंमलबजावणी अत्यंत तत्परपणे करण्यात आली. जमीनविषयक फेरफार अदालत, जिवंत सातबारा मोहीम, तालुक्यातील लाभार्थीसाठी विविध योजनांची अंमलबजावणी, लक्ष्मी मुक्ती योजना, कार्यालयीन स्वच्छता व अभिलेख निधनीकरण यामध्ये त्यांनी घेतलेली पुढाकाराची भूमिका उल्लेखनीय ठरले. तसेच विक्रमसिंह पाटील मुख्याधिकारी VITA नगरपरिषद यांना नगरविकास विभागातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. नगरपरिषदेच्या कार्यप्रणालीत नवीन उपक्रम राबवणे, स्वच्छता, डिजिटल सुविधा, कचरा व्यवस्थापन, नागरी पायाभूत सुविधा सुधारणा व नागरिकांशी संवाद या सर्व बाबतीत त्यांनी दिलेल्या नेतृत्वामुळे त्यांना नगरविकास विभागातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आलाय. VITA नगरपरिषदेने त्यांच्या काळात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून इतर शहरांसमोर आदर्श निर्माण केलाय. या पुरस्कारामुळे तिन्ही अधिकाऱ्यांचे कार्य संपूर्ण जिल्ह्यात कौतुकास्पद ठरत असून महसूल विभागासह इतर विभागांकडूनही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्यामुळे इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्येही सकारात्मक स्पर्धेचे वातावरण निर्माण झाले. यावेळी या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी, विविध विभागांचे प्रमुख कर्मचारी उपस्थित होते.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.